Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण दोन ते पाच पाढे कसे लिहायचे आणि ते पण ट्रिकनुसार. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे पाढे लिहिण्याची, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपल्याला एक ते दहापर्यंत टेबल लिहून घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर आता आपल्याला दोनचं टेबल लिहायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस. तर आपण कसं लिहिलो विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. आपल्याला फक्त काय करायचं आहे, फक्त आपल्याला हे रकाने मोजून आपल्याला टेबल लिहायचं आहे. तर आपल्याला फक्त हे रकाने काउंट करायचे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. आता आपण चारचा टेबल लिहू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस. हा झाला चारचा टेबल. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस.
छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास. तर या ट्रिकनुसार आपण एकदम सोप्या पद्धतीने पाढे लिहू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.